Sarth Shri Dnyaneshwari अध्याय 18वा ओवी 1200. भगवान श्रीकृष्ण सांगतात, मी शब्दातीत व कर्णरहित आहे व मी रूपरहित गुळकोत्ररहित आहे. मी सर्वत्र सारखा समव्याप्त आहे, स्वतंत्र आहे, सर्वाहून श्रेष्ठ जे परब्रह्म तेही मीच आहे. अशा मला एकाला अद्वय भक्तीद्वारा आत्मतत्वाने यथार्थपणे द्वैतनिरपेक्ष एकत्वाने जाणतो व याही बोधाला जाणणारा जो मी परमात्मा तोही आपणच आहे असे तो समजतो. मग जसे स्वप्नातून जागे झाल्यावर आपले जे एकत्व उरते व हेही जसे त्याला काही वेळेपुरते स्फुरत असते, सूर्य स्वतः प्रकाशरूप असूनही तोच स्वतःचा प्रकाश होतो आणि प्रकाशक प्रकाश्य या दोहोंमधील अभेदही दाखविणारा तोच असतो. तसा वेद्याचा ज्ञेयाचा जाण्यास योग्य वस्तूचा विलय झाला असता केवळ वेदकदृष्टा ज्ञाता जाणणारा उरतो. हेही ज्याच्या प्रकाशाच्या साह्याने जाणले जाते तोही मीच आहे. आपल्या अद्वयपणास अभेदपणास जाणणारे जे ज्ञप्तिमात्र स्वरूप आहे तोच ईश्वर आहे, तोच मी आहे हे त्याचे प्रत्ययास येते. द्वैत व अद्वैत सापेक्ष भावाहून पलीकडील जो एकमेवाद्वितीय आत्मा आहे तो निःसंशय मीच आहे असे समजून मग ते ज्ञानही तेथेच त्या अनुभूतीतच विलीन होते. जेव्हा जागे झाल्यावर जे आपल्याला आपले एकपण स्वरूप जसे दिसते तेही नाहीसे होऊन कोणती स्थिती प्राप्त होते तेही जसे काही कळत नाही, किंवा सोन्याच्या अलंकाराकडे सोनेपणाच्या दृष्टीने पाहता क्षणीच अलंकाराची आटणी न करताही आटणी केल्याप्रमाणेच होते, अथवा पाण्याच्या संबंधाने मिठाचे पाणी होते परंतु त्या मिठाचा खारटपणा पाण्याच्या रूपाने राहतो, तोही खारटपणा जिरून गेल्यावर हे मिठाचे पाणी झाले असा व्यवहारही जसा संपलेला असतो तसा पूर्वी मी देव व तो भक्त हा भेदही असतो, तोही पूर्ण स्वानंदानुभवाच्या ऐक्याने एकत्र कालून माझ्या स्वरूपे प्रवेश करतो. आणि तो हा भाषा जेथे नाहीशी होते तेथे तत्सापेक्ष मी हा शब्द तरी कोठे व कोणाच्या अपेक्षेने उरणार. असा जेथे मीही नाही व तोही नाही, जसे माझे रूप त्या माझ्या स्वरूपी तो ऐक्यभावाने ऐक्यरूपाने सामावतो. कापूर जाळण्याच्या संपताक्षणी जशी अग्नीचाही समाप्ती होते व मग कापूर व अग्नी या उभयाहून भिन्न जे आकाश तेच एकमात्र उरते, किंवा एकातून एक वजा केला असता बाकी जशी केवळ शून्य उरते तसा आहे व नाही या सापेक्ष भावाची वजाबाकी केली असता बाकी जे उर्वरित राहते ते मीच आहे. अशा स्थितीत हे एक ब्रह्म, हा एक आत्मा, हा एक ईश्वर अशा शब्दाला बोलण्याला अवकाशच राहत नाही व तत्सापेक्ष काही न बोलणे यालाही तेथे अवकाश राहत नाही. न बोलणे हेही न बोलून मग ते तोंड भरून बोलावे, तसेच जाणीव ज्ञान व नेणीव ज्ञान या दोन्हीचे भान टाकून ते दृढमात्र स्वरूप आहे असे जाणावे.
तशा स्थितीत बोधानेच बोध जाणावा, आनंदानेच आनंद भोगावा आणि सुखानेच केवळ सुखाचा अनुभव घ्यावा. तसेच लाभाला लाभाची प्राप्ती झाली, प्रभा ही प्रभेकडून आलिंगली गेली व आश्चर्यात आश्चर्यच उभेच्या उभे बुडाले, शम शमाला प्राप्त झाले, विश्रामही विश्रांतीस आला व अनुभव हा अनुभवानेच वेडा झाला. फार काय सांगावे. असे शुद्ध मी पण हेच कोणी फळ ते त्या क्रमयोग्याला क्रमयोगाच्या सुंदर विस्तारलेल्या वेलीचे सेवन केल्यामुळे, क्रमयोगानुष्ठानामुळे मद्रूप प्राप्तीचे सुंदर फळ मिळाले. क्रमयोगरूपी चक्रवर्ती जो भक्त त्याच्या मुकुटावर असणारे जे ज्ञानरूप रत्न ते मीच शोभतो व तसाच त्या मोबदल्यात माझे मुकुटावर तो रत्न म्हणून शोभतो. किंवा कर्मयोगरूपी देवळाचा हा जो मोक्षरूपी कळस आहे त्या कळसावरील अवकाशाचा विस्तार तोच होतो. अथवा संसाररूपी अरण्यातील क्रमयोगरूपी राजमार्ग मिळाला व तो मार्ग माझ्या ऐक्यरूपी गावात प्रविष्ट झाला. क्रमयोगरूपी ओघाने भक्ती चिदगंगा ज्ञान लक्षणात्मक भक्तिरूपी गंगा ही अतिवेगाने स्वानंदरूपी समुद्र जो मी त्या मलाच येऊन गाठते, मद्रूप होते. असा या क्रमयोगाचा एवढा महिमा आहे, म्हणून आम्ही या क्रमयोगाचे वर्णन तुझ्याजवळ वारंवार सांगतो. परंतु योग्य देश, योग्य काल व योग्य पदार्थ याच्या विशेष अनुकूलतेने मला साध्य करून घेता येईल, एरवी नाही. असा मी नाही, कारण मीच सर्वांचा आत्मा असल्यामुळे स्वतः सिद्ध सर्वांचे सर्वही मीच असल्याने सहज सदाच प्राप्त आहे. म्हणून माझ्या प्राप्तीकरिता काही शिणावे लागत नाही. मी या क्रमयोग उपायाने खरोखरच सहज निश्चितपणे प्राप्त होतो. एक गुरु व एक शिष्य असा हा जो संप्रदाय खरोखर अनादिस असून प्रसिद्धीस आला आहे तो माझ्या प्राप्तीचा उचित उपाय समजण्याकरताच आहे. अरे अर्जुना, पृथ्वीच्या पोटात द्रव्य ठेवा आयता सिद्ध आहे, तसाच काष्टात अग्नी आहे व काशात दूध आहे. या सर्व गोष्टी पूर्वसिद्ध आहेत. परंतु विचारपूर्वक पाहिले तर या गोष्टी जरी पूर्वसिद्ध आहेत तरी पण त्या सिद्ध वस्तूचा लाभ होण्याकरिता काही उपाय करावे लागतात. त्याप्रमाणे मीही स्वतः सिद्ध आहे हे खरे, तरी पण मत्स्वरूप प्राप्त्यर्थ फक्त माझ्या आड येणारे पदार्थ दूर करण्यास उपाय केले पाहिजे. ही फलप्राप्ती सांगितल्यानंतरही पुन्हा ही उपाय सांगण्याची प्रस्तावना देव का करीत आहेत अशी जर कुणी या ठिकाणी शंका घेईल तर देवाच्या बोलण्याचा अभिप्राय असा आहे, कारण फक्त संपूर्ण गीताशास्त्राचे सामर्थ्य असे आहे की जे मोक्षप्राप्तीचे साधन प्राप्त करून देणारे आहे. हा गीतार्थामधील महत्त्वपूर्ण चांगुलपणा आहे. दुसरी कितीही शास्त्रे असली तरीही ती प्रमाणसिद्ध मोक्षोपाय सांगणारी नाहीत. वारा सूर्याच्या आड आलेले ढग सूर्य दूर नाहीसे करतो, त्याविना तो नवा सूर्य उत्पन्न करीत नाही, किंवा हात पाण्यावर आलेला गोंडाळ दूर करतो, नवे पाणी उत्पन्न करीत नाही. ते स्वतः सिद्ध आहे. त्याप्रमाणे आत्मदर्शनाचे आड आलेला प्रतिबंधक असा जो अविद्येचा मळ म्हणजे आवरणरूप प्रतिबंध आहे तो गीता इत्यादी शास्त्रे नाहीसे करतात एवढेच. त्याशिवाय मी जो स्वयंप्रकाश निर्मळ असा आहे त्या माझे आत्मस्वरूप त्यास प्रकाशित करवत नाही, कारण ते स्वतः सिद्ध स्वयंप्रकाशानेच प्रकाशित अभिव्यक्त होते. म्हणून सर्वच शास्त्रे ही अविद्येचा नाश करण्यास मात्र योग्य आहेत. त्याविना ती स्वतःसिद्ध आत्मस्वरूपाचा बोध करून देण्यास स्वतंत्र नाहीत. त्या अध्यात्मज्ञान प्रतिपादक शास्त्रांना जेव्हा त्याच्या सत्यत्वाविषयी प्रमाण आहे काय असा प्रश्न विचारण्यात येतो, तेव्हा ती आपला खरेपणा सिद्ध करून दाखविण्याकरिता प्रमाण म्हणून बोट दाखवितात ते हे गीताशास्त्र आहे. सूर्याने पूर्व दिशा अलंकृत केली असता जशी इतर सर्व दिशा प्रकाशमय होतात, त्याप्रमाणे सर्व शास्त्रांना आधारभूत जी शास्त्र श्रेष्ठ गीता, तिच्या योगाने बाकीची सर्व शास्त्रे सनात झाली आहेत. या गीतारूपी शास्त्रेश्वराने श्रेष्ठ शास्त्राने मागील अध्यायात पुष्कळ उपाय विस्ताराने सांगितले, ज्या उपायाने आत्मा आपल्याला हाताने घेता येईल, परंतु प्रथम सकृत श्रवणाबरोबर एकदाच ऐकल्याने अर्जुनाला हे क्वचितच कळेल, ग्रहण होईल न होईल हा भाव अभिप्राय कळकळीने करुणावंत श्रीहरीने मनात धरून तोच सिद्धांत येथे आर्त शिष्याच्या अंतःकरणात पूर्णपणे दृढ होण्याकरता श्रीकृष्ण आता मोकळ्या मनाने थोडक्यात पुन्हा एक वेळ सांगत आहेत. आणखी आता गीता समाप्त होण्याचा प्रसंग ओघाने आलेला आहे, म्हणून उपक्रमोपसंहाराची एकरूपता साधण्याकरता म्हणजे गीतेत आरंभापासून शेवटपर्यंत एकाच अर्थाचे प्रतिपादन केले आहे किंवा ग्रंथाच्या मध्यंतरी निरनिराळ्या अधिकार प्रसंगाने भिन्न भिन्न अनेक सिद्धांत मांडून प्रतिपादन केले, तरी पण पूर्वापार संबंध विचाराने न जाणून गीतेमध्ये तितकेही सिद्धांत सांगितले आहेत असे जर कोणी मानील तर महासिद्धांतापाशी सर्व उपसिद्धांताचे ऐक्य करून दाखविणे म्हणजे मुख्य महासिद्धांताच्या सिद्धीकरता बाकीचे अनंत सिद्धांत या कक्षा म्हणजे उपसिद्धांत भाग किंवा बाजू आहेत असे दाखवून जो मुख्य सिद्धांत आरंभी सांगितला तोच सिद्धांत सांगून भगवान गीताग्रंथ संपवित आहेत. या गीताशास्त्राचा मुख्य सिद्धांत म्हणजे अविद्येचा नाश निरास करणे ही मुख्य भूमी विषय आहे व तद्वारा मोक्षाचा लाभ हे तिचे फळ या दोन गोष्टी होण्याला केवळ यथार्थ ज्ञान हेच एक साधन आहे. तेच ज्ञान नाना प्रकारे ग्रंथात सांगून मध्यभागी ग्रंथाचा विस्तार एवढेच तेच ज्ञान आता शेवटी एकदा दोन अक्षरात थोडक्यात सांगावे असे मनात आणून उपेय म्हणजे उपायाने मिळणारी साध्य वस्तू हातात आली असताही साधनाचे स्वरूप केवळ अनुवादात्मक रूपाने सांगण्यास उपर्युक्त अभिप्रायानेच देव पुन्हा प्रवृत्त झाले.
माझ्या ठिकाणी ज्याने आपली सर्व श्रुती अर्पिली आहे, ज्याने केवळ माझाच आश्रय केला आहे, असा ज्ञानी सर्व विहित निषिद्ध कर्मे नेहमी करीत असला तरी माझ्या प्रसादामुळे नित्य अक्षय पदाला प्राप्त होतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, तो क्रमयोगी अशा निष्ठेने मद्रूप होऊन माझ्या स्वरूपी प्रविष्ट होतो. स्वकर्मानुष्ठानरूपी सुंदर पवित्र पुष्पांनी माझी चांगली पूजा करून त्यामुळे होणाऱ्या माझ्या या प्रसादाने ज्ञाननिष्ठा तो प्राप्त करून घेत असतो. ती ज्ञाननिष्ठा ज्यास हस्तगत होते तेव्हा तेथे माझी परमभक्ती सहज उल्हासित अभिव्यक्त होते आणि त्या भजन भक्तीने माझ्याशी समरस होऊन तो सुखी होतो आणि विश्वाला प्रकाशित करणारा असा जो मी आत्मा त्या मला जो सर्व भावे करून सर्वतोपरी अनुसरला त्याची स्थिती अशी होते. मीठ आपला लोभ व कठीणपणा सोडून पाण्याचा आश्रय करते तेव्हा जसे ते जलरूपच होते, किंवा आकाशामध्ये सर्व वायू सर्वत्र वाहून फिरून पुन्हा आकाशातच शांत होतो, तसा बुद्धीने, वाचेने आणि मनाने जो माझा आश्रय करून राहतो तो एखाद्या वेळी कदाचित निषिद्ध कर्मही करीत असला, परंतु यांना गंगेचा संबंध झाला म्हणजे महानदीचे पाणी किंवा रस्त्यातून वाहणारे घाणेरडे पाणी जशी ती गंगारूप होते, तशीच माझा आश्रय करणाऱ्या भक्ताला माझे यथार्थ ज्ञान झाल्यावर पुण्य पापाची स्थिती होते. अथवा मलयगिरी 52 संज्ञक चंदन आणि दुसरे धुरे रायवळ सामान्य लाकूड हा भेद फरक जो पावेतो अग्नीने तो दोन्ही लाकडे कवळलेले नाहीत तोपर्यंतच राहत असतो. किंवा हे 5 कसाचे हिनकं सोने व हे 16 कसाचे सोने असा फरक त्या सोन्यात तोपर्यंत असतो जोपर्यंत परीस आपल्या अंगस्पर्शाने दोन्ही सोन्यास एक कसाचे करीत नाही. त्याप्रमाणे शुभ व अशुभ असा भेद तोपर्यंतच भासत असतो की जोपर्यंत स्वगतादी भेदरहित एकमेवाद्वितीय जो मी तो सर्वत्र भरलेला म्हणून त्याच्या प्रकाशित अभिव्यक्त होत नाही. रात्र व दिवस हा भेद तोपर्यंत असतो जोपर्यंत सूर्याच्या गावात प्रवेश झाला नाही. म्हणून अर्जुना, माझी भेट साक्षात्कारात्मक अभेदानुभूती झाली म्हणजे त्याची सर्व कर्मे नाहीशी होऊन तो सायुज्याच्या पदावर बसतो, ज्या पदाचा देशाने, कालाने व स्वभावाने कधीही नाश होणे संभवत नाही, ते माझे अविनाशपद त्याला प्राप्त होते. अर्जुना, मी जो आत्मा त्या माझी प्रसन्नता त्याला प्राप्त होते. मग त्यापेक्षा मोठा व न मिळणारा असा लाभ जगतात कोणता शिल्लक राहिला आहे? सर्व कर्मे विवेक बुद्धीने मज ईश्वराच्या ठिकाणी अर्पण करून मी ज्याला श्रेष्ठ आहे असा होऊन बुद्धियोगाचा आश्रय करून माझे ठिकाणी ज्याचे चित्त आहे असा नेहमी तू आहेस. याच कारणास्तव धनंजय पुन्हा कळकळीने सांगतो की तू आपली सर्व कर्मे माझ्या ठिकाणी समर्पण कर, परंतु तोच कर्माचा संन्यास कदाचित वरकांती कृत्रिम करशील, पण तसे करू नकोस. तो अकृत्रिम संन्यास करताना आपली चित्तवृत्ती आत्मविचाराच्या ठिकाणी ठेवावी. मग आत्मविचाराच्या बळाने तो आपल्याला सर्व कर्माहून अत्यंत वेगळा असा माझ्या निर्मळ स्वरूपात सहजच पाहशील. आणि सर्व कर्माची जन्मभूमी जी प्रकृती अविद्या माया आहे ती आपल्या स्वरूपाहून फार दूर अगदी भिन्न आहे असे तुझ्या अनुभवास येईल. खरे पाहिले तर अर्जुना, जसे शरीरादिक रूपावाचून छाया म्हणून वेगळी स्वतंत्र अशी दृष्टीस पडत नाही, तशी ही प्रकृती अविद्या हीच आपल्या आत्मसत्तेहून निराळी स्वतंत्र सत्ताच नाही, त्यामुळे ती आत्म्याहून निराळी उरत नाही असे अनुभवास येईल. अशा ज्ञानाने अविद्येचा नाश बाद झाला म्हणजे तीच कर्मास हेतू असल्याकारणाने समूळ कर्माचा संन्यास हा अनायासेच झाला असे होईल. मग आत्म्यावर जो भ्रमाने कर्माचा भास दिसत आहे तो यश्चायवत कर्माचा भास विचाराने गेला म्हणजे बाधित झाला की मग केवळ मी आत्माच आपल्या स्वरूपात राहतो. त्या केवळ आत्म्याच्या ठिकाणी तू आपली बुद्धी पतिव्रता एकनिष्ठ अनन्य करून स्थापित कर. अशा अनन्य योगे करून ज्यावेळेस बुद्धी माझ्या ठिकाणी प्रवेश करील त्यावेळेस चित्त हे चिंतन करण्याचा विषय त्याग करून माझेच भजन करील. याप्रमाणे चिंतन करण्याचे सर्व अनात्मविषय चित्तातून टाकले आहेत असे चित्त माझ्या ठिकाणी सर्व काल नेहमी जडून राहील असे तू त्वरित कर. माझ्याच ठिकाणी ज्याने चित्त लावले आहे असा तू माझ्या कृपेमुळे संसाराला कारण होणाऱ्या अज्ञानादी सर्व निमित्तांना तरशील, त्याचे उल्लंघन करून जाशील. पण जर तू अभिमानामुळे माझे ऐकणार नाहीस तर विनाश पावेल. मग जेव्हा या अभेदरूपी सेवेने माझे चित्त तुझे चित्त मी भरून जाईन म्हणजे मद्रूप होईल तेव्हाच तुझ्यावर माझा पूर्ण प्रसाद होईल असे समज. मग सर्व दुःखांची निवासस्थाने अशी जो जन्म व मृत्यू ती मात्राकडून भोगली जातात व त्यांचा नाश अतिदुर्घट आहे, तरीही तीच माझ्या प्रसादाने तुला सुखकारक सोपी होतील. जेव्हा सूर्यप्रकाशाचा डोळ्याला सहाय्यता मिळालेली असते तेव्हा त्या डोळ्यांना अंधाराची काही किंमत आहे काय? मुळीच नाही. त्याप्रमाणे माझ्या प्रसादाने ज्याची जीवपणाची हीनदशा परिच्छिन्नतेची भ्रांती नष्ट म्हणजे बाधित होते तो मिथ्या अशा संसाररूपी बागुलबुवाच्या भयाने कसा भेईल? म्हणून माझ्या प्रसादे करून या संसाररूपी दुर्गतीपासून तू सहजच तरशील. अथवा माझे हे सर्व भाषण अभिमानाच्या योगाने कानाच्या व मनाच्या हद्दीवर टिकू न देशील.
न ऐकशील किंवा मनात विचारही न करशील तर तू वस्तुतः जरी नित्यमुक्त व अव्यय आहेस तरी ते सर्व व्यर्थ होऊन देह तादात्म्य संबंधाचे घाव तुझ्या अंगावर आदळून ते तुला सोसावेच लागतील. ज्या देहतादात्म्य भ्रांती संबंधात पावलोपावली आत्मघात आहे, शिवाय तो भोगीत असताना विसावा विश्रांती अशी कधीही मिळायची नाही. जर तू माझे बोलणे न ऐकशील, त्याविषयीचा विचार न करशील तर एवढा भयंकर मृत्यू वास्तविक तुझ्या स्वरूपी मरण नसताना तुझ्या अंगावर पडेल, तो तुला सोसावा लागेल. अहंकाराचा आश्रय करून मी लढणार नाही असे जे तू समजतोस, तू म्हणत आहेस, तुझा खोटा निश्चय आहे. तुझा क्षत्रिय स्वभाव तुझा युद्ध करण्यास लावेल. पथ्याचा द्वेष करणारा जसा ज्वरास वाढवितो अथवा दिव्याचा कंटाळा द्वेष करणारा जसा अंधकारास वाढवितो, तसा विवेकाने द्वेषाने अहंकार वाढून मग आपल्या देहाला अर्जुन नाव ठेवून दुसऱ्याच्या देहाला माझे आप्तसंबंधी असे नाव देऊन व यांच्याशी संग्राम करणे त्याला वाईट कृत्य व पातक असे नाव देऊन अशा या आपल्या बुद्धीने तिघांना अशी तीन नावे ठेवून अर्जुना मी युद्ध करणार नाही असा जो आपल्या अंतःकरणात पूर्ण अति दृढतम स्वरूपाचा निश्चय करशील तर तुझा जो नैसर्गिक स्वभाव आहे तोच तुझा तो निश्चय टिकू न देता व्यर्थ करील, हे पक्के समज. वास्तविक विचार करून पाहिले असता मी अर्जुन व हे सर्व माझे आप्त व यांचा वध करणे हे पातक या सर्व कल्पना मायेने झालेल्या भ्रांती आहेत. त्या वाचून तात्विक खऱ्या आहेत काय? अगोदर तूच युद्धास तयार होऊन युद्ध करता व्हावास व मग युद्धाकरिता शस्त्रेही घ्यावेत आणि त्यानंतर ऐन युद्धप्रसंगी युद्ध न करण्याची शपथ घ्यावी, पण हे तुला तत्वता योग्य आहे का? याकरिता नैसर्गिक क्षात्र स्वभावापुढे वा तात्विक विचाराने मी युद्ध करणार नाही, हे तुझे म्हणणे व्यर्थच आहे. याशिवाय लोकदृष्टीनेही तुझे म्हणणे अगोदर कुणी मान्य करणार नाही. कदाचित क्षणभरही मानेलही तरीसुद्धा मी युद्ध करणार नाही असा जो तू आपल्या मनाने निश्चय करीत आहेस तो निश्चय व्यर्थ होऊन तुझी स्वकीय क्षात्र प्रकृती आहे ती तुझ्या या निश्चयाने तुझ्याकडून युद्ध करून घेईल. हे अर्जुना, स्वभावजन्य अशा आपल्या कर्माने स्वकर्तव्याने अत्यंत बद्ध झालेला तू अविवेकामुळे जे करण्याची इच्छा करीत नाहीस ते युद्ध स्वभाववश होऊन तू करशील. हे पहा, पूर्वेकडील दिशेने पाण्याचा ओघ जोरकस वाहत चाललेला असताना जर कोणी पोहणारा पश्चिमेकडे जाईल तर त्याचा नुसता हट्टच उरेल, बाकी ते पाणी त्याला आपल्या ओघाकडेच पूर्वेकडेच ओढून आणेल. किंवा साळीचा कण जर असे म्हणेल की मी साळीपणाने उगवणार नाही तर त्याचे म्हणणे व्यर्थ आहे, कारण त्याला त्याच्या स्वभावास बदलणे वा उलट जाणे शक्य नाही.
त्याप्रमाणे क्षात्र संस्काराने सिद्ध झालेल्या प्रकृतीने जन्मतः क्षात्र तेज संपन्न स्वभावाने तू घडलेला उत्पन्न झालेला आहेस. आता मी युद्ध करण्यास उठणार नाही असे जर तू म्हणत असशील तर ते व्यर्थ आहे, कारण तुझा क्षात्र स्वभाव धर्मच तुला युद्ध करण्यास उठवील. हे बघ अर्जुना, तुझ्या क्षात्र प्रकृतीने शौर्य, तेज, दक्षता इत्यादी गुण जन्मतःच तुला दिले आहेत. तर हे धनंजया, त्या क्षात्र प्रकृतीच्या गुणसमुदाय अनुरोधाने युद्ध न करता मुकाट्याने स्वस्थ बसणे तुझ्याच्याने होणार नाही. म्हणून हे कोदंडपाणी, त्या क्षात्र गुणांनी तू बांधला गेला आहेस, त्यामुळे तू तुझ्या क्षात्र स्वभावाच्या ओघातच खरोखर जाण्यास निघशील. अथवा आपल्या क्षात्र जन्माच्या मुळाचा विचार न करता मी युद्ध करणार नाही असेच केवळ जर अढळ व्रत घेशील तर हातपाय बांधून ज्याला रथावर घातलेला आहे तो चालला नाही किंवा मी चालणार नाही असे जरी म्हणाला तरी तो जसा रथाबरोबर दूर देशांतराला जातोच तसा तो आपल्याकडून मी काहीच करणार नाही असे म्हणून जरी स्वस्थ बसशील तरी खास तूच युद्ध करशील, यात संशय नाही. तू स्वतःबद्दलचा विचार कर की उत्तर गोग्रहणाचे वेळी विराट राजाचा पुत्र उत्तर हा युद्धातून भिवून माघारी पळत असताना बृहन्नडेचे सोंग घेतले असूनही त्याचा सारथी होऊन युद्धास का निघालास व युद्धही का केले? तर तोच तुझा क्षात्र स्वभाव उगीच न बसता तुझ्याकडून युद्ध करविले जाईल. अर्जुना, त्या युद्धात 11 अक्षौहिणी महावीर युद्ध योद्धे तू एकट्याने रणांगणात त्याजवर मोहनास्त्र घालून त्याची वस्त्रे नागविलीस. तो तुझा क्षात्र स्वभावच तुला निश्चयाने युद्ध करण्यास लावील. असे पहा की रोग्याला रोग आवडतो का? दारिद्र्यास दारिद्र्य आवडते का? परंतु बलवान जे प्रारब्ध ते त्याकडून भोगविते. तर ईश्वर सत्तेच्या अधीन असलेले ते अदृष्ट प्रारब्ध अन्यथा म्हणजे स्वभावसिद्ध कधीही करणार नाही. हे ज्या ईश्वर सत्तेने घडते तो ईश्वरही तुझ्याच हृदयात वास करीत आहे. हे अर्जुना, परमात्मा सर्व भूतांच्या हृदयप्रदेशी जणू काय यंत्रावर असलेल्या मनुष्याप्रमाणे सर्व भूतांना मायेने भ्रमण करवीत राहतो.